सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. सोलापुरातील तब्बल दोन लाख एकोणचाळीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर दोनशे एकोणऐंशी कोटी रुपये जमा करण्यात आले आहेत. ही रक्कम खरीप हंगामातील पीक नुकसान भरपाई म्हणून विमा कंपनीनं जमा केली आहे. बार्शी तालुक्यातील नव्वद हजार शेतकऱ्यांना एकशे चौदा कोटी रुपयांची रक्कम प्राप्त झाली आहे. मागील खरीप हंगामात जिल्ह्यात सरासरीपेक्षा अधिक पावसामुळे अतोनात नुकसान झालं होतं. बार्शी, अक्कलकोट, उत्तर सोलापूर व दक्षिण सोलापूर तालुक्यात खरीप पिके पूर्णतः उद्ध्वस्त झाली होती. सतत पडणारा पाऊस व शेतात साचून राहिलेले पाणी यामुळे पिकाचे नुकसान झाले होते. पावसामुळे झालेल्या नुकसानीनंतर शासन नियमानुसार बहात्तर तासांच्या आत विमा कंपनीला इंटिमेशन देणे आवश्यक होते. ही प्रक्रिया वेळेत पूर्ण करणाऱ्या शेतकऱ्यांना विमा कंपनीकडून घसघशीत नुकसान भरपाई देण्यात आली आहे. जिल्ह्यात सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत ही मदत पोहोचावी यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले यांनी विमा कंपनीकडे सातत्याने पाठपुरावा केला. त्यामुळे जिल्ह्यात प्रथमच इतक्या मोठ्या प्रमाणात भरपाई मिळाल्याचं कृषी खात्याचं म्हणणं आहे.